जय गोर, <clears throat> जय सेवालाल। तमाम से जालना जिल्हा गोरभाईन विनंती छ, मारो जाच मार भाईयो। सवार सोमवार दन कन आवगोच, 15 तारखेन जे आपण आदिवासी आरक्षण सारू जालना जिल्हाधिकारी कार्यालय पर मोर्चा काढरे छा, तो सारी तांडेमाई लोकून विनंती छ मार भाईयो, कुणसी कारण न केता, ई आपण जिवाळेरो प्रश्न छ, घणो स्वाभिमानेरो प्रश्न छ, आयवाळ भविष्य पिढी सारू प्रश्न छ, ई आपण बेटबेटा सारू, आपणी पोती पोती सारू लढा छ, एरे सारू कुणसी कारण न केता, जास्तीत जास्त आपण तांडे माईती जसो वाह्यान जावाचा, <clears throat> जो चुलबंद लोक ये मोर्चार माई आयर छ भाईयो, घडी घडी केरे छा, कोई पार्टीरो आता नेता कोई नेतृत्व कररो कोनी, कोई संघटनारो मनक्या नेतृत्व कररो कोनी। सेवेन मळभळन जे धासरे छा, जे कररे छा, सेवेनच मळभळन आपणेन ई कार्यक्रम करेर छ। एरे सारू तमेन सेन विनंती छ, सेवेन भिया अबेतीस गाडी गिडी करलो, का तो बादेम गाडी गिडी मळ कोनी। सेवेन दुसर वात, झेंडा सिळा लेर छ, जेर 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 गाडी पर झेंडा लगा लायर छ। झेंडा जको सिंगल पगडी, एक पगडीरो झेंडा लायर छ। का तो आपण से आगळी वेगळी आयडेंटिटी छ, तो आगळो वेगळो दखाणू लाग्याळो छ। दी पगडीरो झेंडा लाव मत, एकच पगडीरो झेंडा चाय। बादेम तमेन झेंडा सिडायन बी टाइम मळ कोनी, कोई झेंडा सिडायन कोनी, झेंडा सिडालो। दुसर वात, एखांदळा 15 तारखेन पाणी गिणीर दन छ केरेच कोई, तो पाणी जरी आवगो, कतराई आभाळ रे भिया, तो मोर्चार माई आयर छ। पाणी भिजागे तरी चालिये, खेतेम जावाचा, कत कत जारेचा भिजारेचा, फक्त अतराच करो। सोबत आतुळ्यास एखादी पोतड्या पन्नी खिशेम घालन लाव, का तो तमार मोबाईल कागदपत्रोम घालता पिसादला खिशेम रचो, माई भिजाव कोनी। ओरे सारू एखादी पन्नी पोतड्या लेन आयर छ। पण मोर्चान पाणी आयो, काई आयो तरी आपणेन मोर्चार माई आयर छ भाईयो, ध्यानेम रखाड़ो। अतरा जल्दी बी आपणेन आरक्षण मळणो अतरा सोपा छेनी, पण आब दम आपणेन म्हणजे गच बेसेर कोनी। तमेन मालम छ मराठा समाज 3च सालेर माई उठाव कीदो, डायरेक्ट <clears throat> वोनून जको आरक्षण मळगो। एरो कारण छ की वो घडी घडी, घडी घडी, घडी घडी भिया, वो जको घडी घडी मोर्चा आंदोलन करते छ। येरे सारू आपणेन बी आबा सातत्य रखाणो लाग्याळो छ। काई हिंडे फरेवाळ बी लोक भिया प्रचार प्रसार करतू दखारे कोनी, मोबाईल स्टेटस लगातू दखारे कोनी, कुणसी ग्रुपेम व्हॉट्सअपेम लगातू दखारे कोनी, उलटो दुसरीच काहीतरी चर्चा कररे छ। अरे भिया, कुणसी न कुणसी कारणेती मोर्चा हेरो छ, काई हेरोणो कोई कर रेणो, मोर्चा हेरो छ, ये पर आपण लक्ष देणो। नानकीस नानकीस वाते पर जर आपण ध्यान देते रिया भिया, आपण तो आतस आजी एखादी मोर्चा काढले, आजी बादेम गचप बेस जावाचा, जुज वात हेरी छ। तमेन सेन कळकळीर विनंती छ मार भाईयो, गट तट से छोड छाडन समाजे सारू, भविष्य पिढी सारू, नाहीतर आपण एम जर स्वार्थपण आगो, ऊ मोटो हे जाय, ई मोटो हे जाय, म हायनु हेगो, नु हेगो, हायनु करे छोडा मार भाईयो। सेवेन समाजेरच वात कररे छा, तो तमेन विनंती छ, येरे सारू ज्यादा ज्यादा लोक आपणेन आयेर छ। दुसर वात, जे याडी भेने कन ड्रेस छ, फेटिया, काचडी, आटी, चोटला, पामडी जास्तीत जास्त, का तो आपण आयडेंटिटी ओळखच वेगळं छ। येरे सारू तमेन विनंती छ, आपणी याडी भेनेन जास्तीत जास्त लाव भाईयो। हमेन काई हरेक तांडे माणू हेळो कोनी, नाहीतर हमार तांडे मा आय कोनी करन हम छिचार छिचार आरे छा, हायनु कोनी। विशेष करन बाई बापडीन आपणेन आंग लायेर छ, जेरकन बानोच कोनी हेणो, तो जेरकन बानोच कोनी हेणो, वो जको भुरिया तरी घालन लाव, का तो भुरिया भी आपण एक ओळख छ मारी याडियो। जे तरुण छिचाबरो अभी व्हिडिओ तांडे तांडे घरे घरे पुचाव, जे याडी भेने कन बानो छेनी, कमीत कमी भुरिया तरी घालन लाव आपण याडी येऊन, का तो भुरिया भी आपण ओळख छ। आपण आदिवासी आरक्षण कु मळे पच आपणेन, का तो आपण ओळख वेगळी दकाळेर छ। जतरी भी जालना जिल्हाम लेंगीरी होळीरी टीम छ, टोटल पटका बांधन आपणो बानो पेरन आयेर छ से होळीर लेंगीर। दुसर वात, जेरकन काचे कोडीर पट्टा छ, टोटल मनक्या गळेर माई काचे कोडीर पट्टा जास्तीत जास्त घालन आव। ई तमार हमार वळख छ, आयडेंटिटी भाईयो। आदिवासी आरक्षण सारू निकष लागू वच। हम आदिवासी छा ई लोकून दकाळेर छ, तो मीडिया आयवाळ छ, वेगवेगळे प्रश्न पूछेवाळ छ, आपण व्हिडिओ हेवाळ छ। तो तमेन सेन विनंती छ मारो जात भाईयो, जास्तीत जास्त प्रचार प्रसार करो। तांडेर गोरभाईन विनंती छ भाईयो, कुणसी कारण न केता सेवेन जास्तीत जास्त मोटरसायकल पर, गाडी घोडी पर जे जे कु तमेन आता है, सेवेन कळकळी विनंती छ। हाईच घरे घरे मेसेज पुचाव, ई जे व्हिडिओ आरो छ सेन जास्तीत जास्त पुचाते रो। से गोरभाईन विनंती छ, आजी आंगेर काही सूचना तमेन रोज सांज परभाती हम देते रेवाळ छा। पण 15 तारीख हारदेम रेदो, एकच चर्चा, जालनाना मोर्चा, एकच चर्चा, आदिवासी मळायेर छ गोरमाटी सारू, ओर सारू एकच मोर्चा, 15 तारखेर चर्चा। जय गोर, जय सेवालाल।